काकासाहेब कालेलकर आयोगाच्या शिफारशीनुसार सन एकोणीसशे छप्पन्न पासून धनगर जमातीस अनुसूचित जमातीचे आरक्षण दिले गेलेले आहे. अनुसूचित जमातीच्या सूचीमध्ये छत्तीसव्या क्रमांकावर धनगड असे नमूद केले आहे. सदरील नाव धनगर असून धनगड हा शब्द भारतीय हिंदी शब्दकोशात नसून धनगर या शब्दाचा अपभ्रंश धनगर असा केला आहे. धनगर जमातीवर मागील सत्तर धनगर जमातीवर मागील सत्तर वर्षांपासून प्रचंड अन्याय झाला आहे. सदरील अन्याय दूर करण्याकरिता धनगर जमात गेली सत्तर वर्षांपासून आंदोलन करीत आहे. पंढरपूर, लातूर, परतूर या ठिकाणी धनगर जाती धनगर जमातीचे आंदोलक आमरण उपोषण करीत आहेत. गेल्या तेरा दिवसांपासून प्रांतिक उपोषण अनेक उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी तात्काळ धनगर जमातीचे अनुसूचित जमातीत अंमलबजावणी करावी, अन्यथा समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल. आपला आंदोलनकर्ता.
सूचीमध्ये धनगर समाजाचं छत्तीसाव्या क्रमांकाला नाव आहे. धनगर समाजाचा अपभ्रंश करून धनगड असं त्याच्यामध्ये उल्लेख झालेला आहे. भारताच्या राष्ट्रीय हिंदी शब्दकोशामध्ये कुठेही धनगड असा शब्द नाही. असं असताना इंग्लिशमधून ट्रान्सलेट करत असताना धनगर धनगड कसं लिहायचं याची नियमावली दिली असताना अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये सूचीच्या अतिरिक्त व्यतिरिक्त पाच ठिकाणी धनगर असाच उल्लेख आहे आणि फक्त जातीच्या नावाचा उल्लेख आहे म्हणून आरक्षणाचा आरक्षण देतोय असं नाही, तर जगाची आदिम संस्कृती ही पशुपालक आहे. पशुपालक म्हणजे धनगर मेंढपाळ आहेत. या मेंढपाळ बांधवांना मेन मुख्य धारेमध्ये आणण्यासाठी म्हणून या देशामधल्या आरक्षणाच्या माध्यमातून सवलती देऊन त्यांचं संवर्धन करणं हे सरकारची सरकारचं आद्य कर्तव्य आहे. हे सगळ्या गोष्टी नजर ठेवून काकासाहेब कालेलकर यांच्या छप एकोणीसशे छप्पनच्या आयोगाच्या शिफारशीनुसार धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलेलं आहे. परंतु आतापर्यंत कुठलंही राज्य सरकार धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करत नाहीये. गेली तेरा दिवस झालं आमचे बांधव, सहा बांधव पंढरपूरमध्ये, दोन बांधव आमचे लातूरमध्ये, परतूरमध्ये पाच बांधव अशा पद्धतीने आमरण उपोषण करत आहेत. अनेकांची प्रकृती खालावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं ताबडतोब धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा हे जिल्ह्यामध्ये आज सोलापूर जिल्ह्यात आहे, उद्या तालुक्या तालुक्यात गावागावामध्ये धनगर समाजाचं आरक्षण मोठ्या प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये हे तीव्र आंदोलन होईल.